बाबा परदेशी आज तुमच्या सोबत आहे, काय समजायचं?
बाबा परदेशी आमचे मित्र आहेत. मी आत्ताच बोललो, तुम्हाला जो माणूस आवडतो, जो समाजासाठी कार्य करतो, त्याच्यावर आपण जायला पाहिजे. आणि बाबांनी आयुष्य घालवलं शिवधनुष्यासाठी, तुम्हाला पटणार नाही. खूप मोठा काळ त्यांनी घालवला. मधल्या काळामध्ये त्यांची अडचण मोठी झाली, म्हणून त्यांनी शेठचं पण नेतृत्व मान्य केलं, मोठ्या शेठचं, वल्लभ शेठचं. पण आता वल्लभ शेठच राहिले नाही, त्यांनाही त्यांच्या आयुष्यात खूप अडचणी आल्या. ठीक आहे, आता हा राजकारणाच्या पलीकडचा भाग आहे. परंतु ज्यावेळेस संतोष शेठ आले गावाला माझ्याबरोबर, आता एवढ्या या 10 वर्षामध्ये, 5 वर्षामध्ये जे काही संतोष शेठनी कामकाज चालू केलं, आपण सर्वांच्या साक्षीने त्यांना बाजार समितीमध्ये सुद्धा यश मिळालं. त्या बाजार समितीला सुद्धा दिवस रात्र पळाले बाबा शेठ दिवस रात्र. आणि एक मैत्रीचं नातं हे असं आहे, एक जबाबदारीचं नातं असतं. आणि मग त्यांचा मित्र उभा आहे, त्यामुळे त्या सकाळपासून दौऱ्यामध्ये आहेत. आणि धनुष्यबाणाला विजय घेतल्याशिवाय, धनुष्यबाणाचा विजय गुलाला घेतल्याशिवाय बाबासाहेब परदेशी तोपर्यंत शांत झोपू शकत नाही. हा विश्वास मला आहे. त्यामुळे आम्ही मित्र आहोत, आम्ही एकत्र काम करणार आणि 100% याच्यामध्ये आपण या निवडणुकीला सामोरं जाणार.
बाबा, तुम्ही मित्रासाठी आले का धनुष्यबाणासाठी सोबत आले?
आता दादाने एवढं सांगितल्यानंतर मी सांगायची मला वाटतं काही गरजच राहिलेली नाहीये. परंतु संतोषदादा चव्हाण हे आज नाही, 4 महिन्यापूर्वीपासून आमचे उमेदवार म्हणून आम्ही आमच्या मनात डिक्लेअर केलेले होते आणि 4 महिन्यापासून आम्ही सातत्याने सगळ्या कार्यक्रमाला विकासात्मक भूमिका असेल किंवा संतोषदादाचं गाव दौरे असतील याच्यामध्ये सातत्याने सामील आहे. नुकताच आता मी माझ्या पक्षाची फारकत घेतली आणि दादांबरोबर मी या ठिकाणी सामील झालो. निश्चितपणे आमदार साहेबांनी जे सांगितलं की संतोषदादा चव्हाण निवडून येईपर्यंत बाबा परदेशी त्यांच्याबरोबर सावलीसारखा राहील.
आता मशाल बाजूला ठेवून हाती धनुष्यबाण?
आणि मशाल बाजूला ठेवली आहे आणि संतोषदादा चव्हाणला निवडून आणेपर्यंत मी त्यांच्याबरोबर आहे.
बस.
हे आमदार साहेबांनी बोलल्यानंतर मी वेगळं बोलायची गरज नाही.
क्या बात.
निवडून आणेपर्यंत.
हा, निवडून आले.
भविष्यामध्ये बघितलेलं आहे, भविष्यामध्ये बघितलं.
नाही, निवडून आले की मग इलेक्शन संपत असते, मग तिथून पुढे विकास कामाचा प्रकार चालवतो साहेब. मग निवडणुका 24 तास सुरू असते का? तेवढ्या पुरती असते ते, संपले का विषय संपला निवडणुकीचा. धन्यवाद आपल्याला, thank you.